सरकारकडे आमची एकच मागणी आहे की आम्हाला महाबोधी महाविहार आमच्या ताब्यामध्ये, म्हणजेच की बुद्धिस्ट भिक्षू जो आहे त्याच्या ताब्यात पाहिजे, ब्राह्मणाच्या ताब्यात आम्हाला नाही पाहिजे.
अपेक्षा तर खूप आहेत. या आंदोलनातून आम्ही सपोर्ट करत आहोत. अ, जे महाबोधी अ, म- महाविहार आहे बिहारचं, त्या त्या आंदोलनासाठी प केवळ सिरसाळाच नव्हे तर पूर्ण बीड जिल्ह्याचा सपोर्ट आहे.
आम्ही ग्रंथ लावलेला होता तीन महिन्यापासून, तथागत भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म आषाढी पौर्णिमेपासून ते अश्विनी पौर्णिमेपर्यंत समाप्त झालेला आहे. आज समारोप केलेला आहे. व विनयाचार्य भंतीजी महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. त्यानिमित्तानं आम्ही विनयाचार्य भंतीजीला बोलावून मोठा कार्यक्रम थाटामाटा साजरा केलेला.
परळीमध्ये पाहिलं गेलं तर ग्रंथवाचक सांगता कार्यक्रमादरम्यान जनजागृती रॅली जी आहे ते परळीच्या शिरसाळ्यामधून मुख्य मार्गा महामार्गावरून निघाली आणि माझ्यासोबत बरेच काही बौद्ध बांधव माझ्यासोबत आहेत, महिला माझ्यासोबत आहेत. आज या जनजागृती रॅलीच्या माध्यमातून प्रामुख्यानं सरकारकडे मागणी काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. जनजागृती रॅली निघाली होती, मोठा प्रतिसाद देखील मिळाला आहे. काय मागणी सरकारकडे?
सरकारकडे आमची एकच मागणी आहे की आम्हाला महाबोधी महाविहार आमच्या ताब्यामध्ये, म्हणजेच की बुद्धिस्ट भिक्षू जो आहे त्याच्या ताब्यात पाहिजे, ब्राह्मणाच्या ताब्यात आम्हाला नाही पाहिजे.
काय सरकार कुठंतरी सकारात्मक निर्णय घेईल ही अपेक्षा वगैरे?
अपेक्षा तर खूप आहेत. या आंदोलनातून आम्ही सपोर्ट करत आहोत. अ, जे महाबोधी अ, म- महाविहार आहे बिहारचं, त्या त्या आंदोलनासाठी प केवळ सिरसाळाच नव्हे तर पूर्ण बीड जिल्ह्याचा सपोर्ट आहे.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर परळीतलं सर्वात मोठं ग्रामपंचायतचं ठिकाण सिरसाळा आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळेल असं वाटलं होतं?
हो, वाटलं होतं. आम्ही मी यशोधरा महिला मंडळाचे अध्यक्ष आहे. आम्ही ग्रंथ लावलेला होता तीन महिन्यापासून, तथागत भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म आषाढी पौर्णिमेपासून ते अश्विनी पौर्णिमेपर्यंत समाप्त झालेला आहे. आज समारोप केलेला आहे. व विनयाचार्य भंतीजी महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. त्यानिमित्तानं आम्ही विनयाचार्य भंतीजीला बोलावून मोठा कार्यक्रम थाटामाटा साजरा केलेला आहे. व महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे अशी आमची सर्वांची शिरसाळातर्फे अपेक्षा आहे.
किरवले सर, खरं पाहिलं गेलं तर लहान म्हणजे लेकरापासून ते ज्येष्ठांपर्यंत ही मागणी जी आहे ते लावून धरलेली आहे. मात्र सरकारकडे आज मागणी काय असणार आहे?
देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्षाचा काल कालखंड लोटलेला आहे. अमृत महोत्सव वर्ष साजरं करत असताना या देशामध्ये ऐतिहासिक असं अयोध्या मंदिर निर्माण केलं साकेत नगरीवर, परंतु आज देखील एकोणीसशे एकोणपन्नासपासून बी टी ॲक्ट निरस्त झाला पाहिजे, तो रद्द झाला पाहिजे. यासाठी बौद्ध किंवा बौद्ध अनुयायांनी गेल्या अनेक वर्षापासून आंदोलनं केलेली आहेत.
मग या आंदोलनाचा परिपाक म्हणून जे गेल्या बौद्ध ज- जयंतीपासून जे आंदोलन भंते विनयाचार्य यांच्या नेतृत्वात बिहारमध्ये झालं आणि सरकारनं अतिशय धाकदपटशा करून अतिशय काळा कायदा वापरून भंतेंना जेलमध्ये डांबून ठेवलं, या कृतीमुळे सबंध देशातला बौद्ध समाज रोडवर आलेला आहे. आणि येत्या जो तिसरा भंतेंनी सांगितलेला आहे की तिसरा टप्पा जो आहे तो निर्णायक ठरणार आहे आणि त्यावेळेला बौद्ध समाज हा देशभरातून दिल्लीकडे कूच करील, किंबहुना आपापल्या स्तरावर स्थानिक पातळीवर शहरं जाम करेल, एवढा मला पूर्ण विश्वास आहे.
खरं तर पर बीड जिल्ह्यामधलं वातावरण जे आहे मात्र कुठंतरी आता सकारात्मक होताना पाहायला मिळतंय या अभियानाच्या माध्यमातून, जनजागृती रॅलीच्या माध्यमातून.
सर्वप्रथम या चॅनलच्या मार्फत आपणा सर्व उपासकांना आणि प- पूर्ण भारतीयवासांना मी जय भीम करतो. मी सुभाष चोपडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती शिरसाळ्यातील एक सेवक म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की भारत देशामध्ये जे सर्व जे धर्म राहतात, सर्व धर्मांना प्रत्येकांना आपापले हक्क आहेत, त्याप्रमाणे सर्वांचे मंदिरावर हक्क आहेत. तसंही भारत देशामध्ये गौतम बुद्धाचा जन्म झाला, परंतु अशोक सम्राटाने जे महाविहार बांधलेला आहे ते महाविहार इथल्या सनातनी धर्म धर्मवाद्यांनी आपल्या ताब्यात ठेवले. कारण ताब्यात ठेवण्याचं कारण एकच आहे की जागतिक लेवलचा त्याला जो निधी येतो तो निधीवर यांचं भा भाग भांडवल भागतं, तो निधी यांना हडप करायचा असतो. ज्यापासून त्यांच्या ताब्यात आहे त्या ठिकाणी आम्ही स्वतः त्या विहारात जाऊन आलो, बुद्ध विहारला गेल्या वर्षी पौर्णिमेला जाऊन आलो. अशी त्या ठिकाणी हेळसांड होते, बाहेरून येणाऱ्या सर्व यात्रेकरांची, उपासकांची भयंकर उपा तिथं हेळसांड होते आणि तिथली कुठलीही सुविधा यांच्याकडून पुरवल्या जात नाही. हा जो पैसा येतो सर्व पैसा धनदांडक्यांनी त्या ठिकाणी हडप केला आहे. आणि मी यामार्फत मी एकच सांगतो, भंते विनयाचार्य गेल्या नऊ महिन्यापासून जे लढा पुर पुकारतात, जवळपास ते अडुसष्ट दिवस त्यासाठी जेलमध्ये थांबलेले आहेत. अडुसष्ट दिवसानंतर सरकारनं त्यांची बेल केले, विविध कलमाखाली त्यांना अटक केलं होतं. आणि आणि खरंच सांगायला मला काही गैर वाटणार नाही, कारण का तो जी लढा आहे त्यांना आम्हाला तो ऊर्जा देणारा लढा ठरलेला आहे आणि अपेक्षा आहे की बुद्धविहार लवकरच मुक्त होईल.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र या जनजागृती अभियान रॅलीला मोठा प्रतिसाद देखील मिळाला असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुजबडिया, बीड.